मला इथे यायला थोडासा वेळ झाला, त्याचं कारण जवळपास 6-6.5 तासांचा प्रवास करून 300 किलोमीटरचं अंतर पार करून मी आपल्या ठिकाणी आलोय. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा मराठवाड्याला आलोय आणि ते येणं फक्त तुमच्यामुळे शक्य झालं. पण मराठवाड्यात आल्याबरोबर हे अंगावरचं जॅकेट बघून लातूरमध्ये एका आजोबांनी मला विचारलं की भाऊ कुठून आलाय? मी म्हटलं सांगलीमधून आलोय. ते म्हटले लोकसभेची निवडणूक चालू आहे, लोकसभेच्या प्रचाराला आलाय की काय? त्यांना मी सांगितलं निवडणुकीचा प्रचार हा फक्त निवडणुकीपुरता मर्यादित असतो, पण महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार आपला श्वास संपेपर्यंत करायचा असतो. त्या महापुरुषांच्या विचारांचा प्रसार करायला मी खरं तर इथं आलो. आणि म्हणून स्वतंत्र भारतात आपल्या सगळ्यांना श्वास घ्यायचा आणि श्वास सोडायचा अधिकार ज्या भारतीय संविधानाने तुम्हाला मला मिळवून दिला, त्या संविधान निर्मात्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि त्यांच्या विचारांना पहिल्यांदा मनापासून अभिवादन करतो. की महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचे जेवढे पुतळे आहेत त्या सगळ्या पुतळ्यांमध्ये तब्बल 70 फूट इतक्या सर्वाधिक उंचीचा बाबासाहेबांचा पुतळा अगदी अलीकडच्या काळामध्ये तुमच्या लातूर नगरीमध्ये उभा राहिला. मला याचीही जाणीव आहे की देश स्वतंत्र झाल्यानंतर अजून काही भाग स्वतंत्र व्हायचा बाकी होता. त्या भागाच्या मुक्ती संग्रामात बाबासाहेबांनी मोठं योगदान दिलं, तो भाग तुमच्या मराठवाड्याचा भाग आहे. मला याचीही जाणीव आहे की जगभरातल्या नामांकित विद्यापीठांमध्ये ज्या विद्यापीठाचं नाव आवर्जून घेतलं जातं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे तुमच्या भागामध्ये आहे. मला याचीही जाणीव आहे की बाबासाहेबांचं 1956 ला निधन झाल्यानंतर त्या दिवशी लाखोंचा जनसमुदाय अगदी जगभरातनं एकवटलेला होता आणि तो घोषणा देत होता की जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब आपका नाम रहेगा. पण आज त्या उंच आकाशातल्या एका चमकत्या ताऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलं. हे नाव सुद्धा तुमच्याच भागातल्या एका राजू शिंदे नामक नगरसेवकाच्या मागणीवरून अमेरिकेच्या International Star and Space Registry या संस्थेने दिलं. मला याचीही जाणीव आहे की बाबासाहेबांच्या निधनानंतर त्यांची आठवण कायमस्वरूपी आपल्या सगळ्यांच्या जवळ राहावी म्हणून त्यांच्या अस्थी काही मोजक्या लोकांकडे देण्यात आल्या. त्यातल्या ज्या अस्थी या मराठवाड्यातल्या व्यक्तीकडे देण्यात आल्या तो भाऊसाहेब मोरे नावाचा झंझावात तो देखील तुमच्या भागातला आहे. अर्थातच मराठवाड्याचा आणि बाबासाहेबांचं एक वेगळं नातं आहे, विदर्भाचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, आमच्या पश्चिम महाराष्ट्राचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, अखंड महाराष्ट्राचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, अखंड भारताचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे, नव्हे नव्हे तर अखंड जगाचं आणि बाबासाहेबांचं एक नातं आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं जग घडवणाऱ्या 100 अलौकिक लोकांची यादी जाहीर केली. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर नाव घेतलं तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचं, दुसऱ्या क्रमांकावर नाव होतं वर्धमान महावीर, तिसऱ्या क्रमांकावर नाव चक्रवर्ती सम्राट अशोक आणि चौथ्या क्रमांकावर नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
अर्थात जग घडवणाऱ्या 100 अलौकिक लोकांच्या यादीमध्ये बाबासाहेबांचं नाव घ्यावं हे ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला आवर्जून वाटलं. जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव आहे. आज जपानमध्ये बुराकू नावाची जमात आहे. ती जमात जर आदर्श कुणाला मानत असेल तर ती आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानते. युरोप खंडात हंगेरी नावाचा देश आहे. त्या हंगेरी देशामध्ये रोमा नावाची जमात आहे. त्या जमातीचा यानोस ओर्सोस नावाचा एक नेता आहे. तो नेता त्याच्या चळवळीचा आधार आणि आदर्श जर कुणाला मानत असेल तर तो आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानतो. हंगेरी देशात आणि अगदी अलीकडे या वर्षी जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान त्या यानोस ओर्सोसनं त्या हंगेरी देशामध्ये एक शाळा सुरू केली लहान मुलांची. त्या शाळेला नाव कुणाचं दिलंय माहित आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचलेलं बाबासाहेबांचं नाव आहे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. अहो, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधला 8 वर्षांचा अभ्यासक्रम 3 वर्षांमध्ये पूर्ण करणारा पहिला आणि शेवटचा जगातला माणूस जर कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. पण अलीकडे शुभमजी एक ट्रेंड चालू आहे, तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात अगदी चालवला जातो. काय माहित आहे की बाबासाहेबांनीच फक्त संविधान लिहिले, तुम्हाला कोणी सांगितलं? 389 सदस्य होते घटना समितीत, मग फक्त बाबासाहेबांनी संविधान लिहिलं कशावर? आणि सगळ्या देशांच्या राज्यघटनेतलं थोडं थोडं घेतलं. मूलभूत हक्क एका देशाकडून, मार्गदर्शक तत्व एका देशाकडून, मूलभूत कर्तव्य एका देशाकडून, सगळं चोरलं आणि बाबासाहेबांनी लिहिलं. असा बाबासाहेबांवर जो आरोप केला जातोय त्या सगळ्या लोकांना एक सांगितलं पाहिजे की ज्या ब्रिटिशांनी तुमच्या माझ्यावर 150 वर्ष राज्य केलं होतं त्या ब्रिटनचा विन्स्टन चर्चिल नावाचा पंतप्रधान असं म्हणतो की भविष्यात चुकून जर आमच्या देशामध्ये अराजकता माजली आणि इथलं सामाजिक स्वास्थ्य जर बिघडलं, ठोस कायद्याची गरज लागली तर भारतीय संविधान आमच्या देशामध्ये वापरायला आम्हाला अभिमान वाटेल. कोण सांगतंय? Winston Churchill. बरं, एवढंच नाही, ज्यांना ज्यांना वाटतं बाबासाहेबांनी लिहिलं नाही संविधान, ड्राफ्टिंग कमिटीत अर्थात मसुदा समितीत किती सदस्य होते? फक्त 7 सदस्य. टी कृष्णम्माचारी नावाचा सभासद त्या काळामध्ये असं लिहितोय की त्यातला एक सभासद जो होता त्यानं राजीनामा दिला, दुसऱ्या सभासदाचा मृत्यू झाला, त्या दोन्ही जागा भरण्यात आल्या नाहीत. त्यातला तिसरा सभासद हा संस्थानिकांच्या कामामध्ये गुंतला, तोही तिथं वेळ देऊ शकला नाही. चौथा सभासद जो होता तो अमेरिकेला गेला, परत आलाच नाही. आणि उरलेले 2 सभासद हे दिल्लीपासून फार दूरवर राहायला होते, त्यांची प्रकृती ठीक राहत नव्हती, त्यामुळे राहिले फक्त कोण? बाबासाहेब आंबेडकर. मग ही सगळी जबाबदारी कोणाच्या अंगावर पडली? बाबासाहेबांच्या. अहो, सगळ्या देशांचं चोरून लिहायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागतील का? लागणार नाहीत. पण तरीही 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अव्याहतपणे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. आणि म्हणून आज अशा ज्या स्टेजवर मी बोलतोय अशाच अनेक स्टेजवरती बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये बोलत होते. एका स्टेजवरती बाबासाहेबांचं भाषण सुरू असताना एक बाबा असा स्टेजच्या खाली येऊन उभा राहिला. त्याच्या हातामध्ये फुलांचा हार होता. तो बाबासाहेबांच्या गळ्यामध्ये हार घालणार होता आणि बाबासाहेबांचा सत्कार करणार होता. बाबासाहेबांचं भाषण चालू होतं. बाबासाहेबांनी त्या बाबाकडे बघून सांगितलं, बाबा तो तुमच्या हातातला हार घ्या, स्टेजवरती या, माझ्या गळ्यात हार घाला, तुमचा सत्कार स्वीकारायला मी तयार आहे. खालचा बाबा म्हटला, हे बघा बाबासाहेब, तुम्ही खाली या, तुमच्या गळ्यामध्ये मी हा फुलांचा हार घालणार आहे आणि तुमचा सत्कार करणार आहे. बाबासाहेब म्हटले, हे बघा, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळतंय का? माझ्या भाषणाची तार तुटती या, तुम्ही स्टेजवरती या आणि माझ्या गळ्यामध्ये फुलांचा हार घाला, तुमचा सत्कार स्वीकारायला मी तयार आहे. खालचा बाबा म्हटला, हे बघा बाबासाहेब, तुम्ही ज्या स्टेजवर उभे आहात ना त्या स्टेजला पाय लावायची सुद्धा माझी लायकी नाही, तुम्ही खाली या, तुमचा सत्कार मी करणार आहे. बाबासाहेब स्टेज उतरून खाली आले. त्या बाबानं बाबासाहेबांच्या गळ्यात हार घातला. दोघांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. खालचा बाबा गर्दीतनं नाहीसा झाला. बाबासाहेब स्टेज सोडून वरती आले. आश्चर्य काय माहित आहे, स्टेजवरच्या सगळ्या खुर्च्या रिकाम्या पडल्या होत्या. कारण स्टेजवरच्या सगळ्या नेते मंडळींना त्यांची पात्रता कळली. ज्या अर्थी खालचा गर्दीतला बाबा बाबासाहेबांच्या स्टेजला पाय लावायला तयार होत नाही, त्या अर्थी बाबासाहेबांची उंची फार मोठी आहे, आपली सुद्धा पात्रता स्टेजवर बसायची नाही. सगळे नेते मंडळी गर्दीत सामील झाले होते आणि बाबासाहेबांचं भाषण ऐकत होते. तो जो खाली आलेला बाबा होता तो बाबा सुद्धा काही साधा सुद्धा नव्हता. तो बाबा या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगत होता, बाप हो, एक वेळ पैसे नसेल तरी चालेल, भाकरी नसेल तरी चालेल, जेवणाचं ताट मोडा, हातावर भाकरी घ्या, बायकोले कमी भावाचं लुगडे घ्या, पण पोराले आधी शाळेत घाला, असं सांगणारे संत गाडगे बाबा होते. आणि गाडगे बाबांनी बाबासाहेबांची उंची ओळखलेली होती. तिथून पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांचं जिथं भाषण सुरू असायचं तिथं गाडगे बाबा खाली बसून त्यांचं भाषण ऐकत असायचे. आणि गाडगे बाबांचं जिथं कीर्तन सुरू असायचं तिथं बाबासाहेब आंबेडकर स्वतः खाली बसून गाडगे बाबांचं कीर्तन ऐकत असायचे. ही मोठ्या माणसांची मनं जुळलेली असतात. बाबासाहेबांनी मूकनायक नावाचे पाक्षिक लिहिलं ना, त्या पाक्षिकाच्या अगदी सुरुवातीला तुकाराम महाराजांचा अभंग घेतला. तो अभंग काय माहित आहे? काय करू आता धरून या भेडी निशंक हे तोंड वाजवले, जगी नव्हे कोणी मुक्यांचा जाण सार्थक लाजून नव्हे येत. अर्थात जगात मुक्या माणसांचा कोण नाही. आपण बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. एका मिनिटामध्ये मी आपणाला सांगू शकतो की बाबासाहेब आंबेडकर नावाचं व्यक्तिमत्व किती मोठ्या उंचीवरच आहे. या देशामध्ये जेवढे कोणी अर्थतज्ञ झाले त्या सगळ्या अर्थतज्ञांना एका अर्थतज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. तो अर्थतज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये हजारो कृषी तज्ञ झाले, पण त्या सगळ्या कृषी तज्ञांना ज्यांच्या शेतीच्या पॉलिसीचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही तो कृषी तज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये हजारो धर्मपंडित झाले, पण त्या धर्मपंडितांनी जेवढे धर्मग्रंथ वाचले नाहीत, अगदी कुराण, बायबल, गीतापासून गुरु ग्रंथ साहिब पर्यंतचे सगळे धर्मग्रंथ ज्यांनी मनापासून वाचले, चाळले, तो धर्मपंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये 6,500 जाती आहेत, हजारो प्रकारच्या पोट जाती आहेत, पण मराठ्यांना मराठ्यांचा, धनगर बांधवाला धनगराचा, मातंगाला मातंगाचा, आदिवासीला आदिवासीचा, अगदी बौद्धाला बौद्धाचा जितका अभ्यास नसेल तेवढा या देशातल्या सगळ्या जातींचा बारकाईनं अभ्यास करणारा माणूस जर कोण असेल तर तो माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
एवढ्या मोठ्या उंचीवरचं हे व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेबांनी नुसता सूट बूट टाई परिधान केला नाही. बाबासाहेबांच्या पायात जो बूट होता ना, माहिती घ्या, बाबासाहेबांच्या पायातला बूट त्या काळातल्या सर्वोत्तम बुटांपैकी एक होता. बाबासाहेबांच्या हातातलं घड्याळ त्या काळातलं युरोपियन स्टाईलचं घड्याळ होतं. बाबासाहेबांच्या गळ्यात जो टाय असायचा तो टाय सुद्धा इतक्या छान पद्धतीने घालायचा की आतला शर्ट कोटाच्या बाहेर अगदी व्यवस्थित पद्धतीने दिसला पाहिजे आणि हातातलं घड्याळ हे अगदी त्याच्या समोरच्या बाजूला असलं पाहिजे. म्हणजे हे सगळं अगदी बारकाईने बाबासाहेबांनी केलेलं होतं. त्यांची स्वतःची बहीण केस कापायची, पण ते सुद्धा एकदम स्टाईल पद्धतीने केस कापले पाहिजेत. बाबासाहेबांना कधी दाढी ठेवणं आवडलं नाही, कधीच लांब केस ठेवणं आवडलं नाही, एकदम व्यवस्थित राहायचं बाबासाहेबांचा नियम होता. आणि कपड्यांच्या बाबतीत तर काही विचारू नका, कारण सिडनहॅम कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करत असताना होता महिन्याचा 900 रुपये त्या काळात तो पगार घरी आणला, बायकोकडे रमाईकडे दिला आणि रमाईला सांगितलं पहिल्यांदा जा आणि घरातल्या सगळ्यांना कपडे घेऊन ये. विचार करा, ज्या माणसाचे खाण्याचे वांदे आहेत, ज्या माणसाची हातात तोंडाची गाठ पडायचं मुश्किल आहे, अशा घरातला करता माणूस काय सांगतोय बायकोला की घरातल्या सगळ्या माणसांना पहिल्यांदा कपडे घेऊन ये. बायको इतकी तयारीची होती, ती बाजारात गेली, अख्खी बैलगाडी भरून म्हणजे टकाटक राहायचं. एक अभ्यासक असं सांगतायत की भारताच्या त्यावेळच्या राजकारणामध्ये अप टू डेट राहणारी तीनच माणसं होती. एक पंडित जवाहरलाल नेहरू, दोन बॅरिस्टर मोहम्मद अली जिना आणि तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण या तिघांमध्ये फरक असा आहे की जे उरलेले दोन आहेत ते सधन कुटुंबातले आहेत, त्यांच्या घरी पैसा अडकाय. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी 18 विश्व दारिद्र्य आहे, पोट खपाटीला गेलेला आहे, हातातोंडाची गाठ पडायचं मुश्किल आहे, तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर अप टू डेट राहण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे आपली गरिबी समोरच्या माणसाला दिसली नाही पाहिजे याची खबरदारी बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर घेतलेली आहे. एक वेळ पोटाला खायला अन्न नसलं तरी चालेल, पण आपण चकचकीतच राहिलो पाहिजे. रवींद्रनाथ टागोर नावाचा लेखक ज्यावेळी जपानच्या दौऱ्याला गेला, तिथं गेल्यानंतर तिथल्या स्थानिक पत्रकारांनी एक प्रश्न केला टागोरांना की तुमच्या भारताची ओळख मला एका वाक्यात सांगा. एका वाक्यात टागोरांनी ओळख सांगितली की बुद्धाचं तत्वज्ञान आणि शिवरायांचा पराक्रम ही माझ्या भारत देशाची ओळख आहे. एका वाक्यात भारताची ओळख. आपल्याला आपली ओळख सांगता येते का? आपली गल्ली सोडून पलीकडच्या गल्लीमध्ये गेलो तरी कोणी ओळखतं का? तिथं गेल्यानंतर ओळख सांगावी लागते, अमक्याचा पोरगा आहे, तमक्याचा नातू आहे, तमक्याचा पुतणी आहे. आपली स्वतःची ओळख नाही. आजही आपल्या घरामध्ये एखादी लग्नपत्रिका जर आली तर ती आपल्या बापाच्या नावाने येते, आपल्या नावाने येत नाही. घरामध्ये कुणाच्या मातीचा निरोप आला तर तोही कर्त्या माणसाच्या नावाने येतो, आपल्या नावाने येत नाही. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये लग्नपत्रिका किंवा एखादी वास्तुशांतीची पत्रिका आपल्या नावाने यायला सुरुवात होईल, त्या दिवशी आपण लक्षात घ्यायचं आपण कर्तबगार झालो.
आपलं घर गाव सोडल्याशिवाय आपण मोठं होणार नाही. म्हणजे आपलं गाव सोडून दुसऱ्या एखाद्या गावामध्ये गेल्यानंतर कळतं की आपल्या गावातल्या एखाद्या चौकामध्ये ओ नेते म्हणून नमस्कार ठोकणारी माणसं ही बाहेरच्या गावामध्ये आपल्याला बघायला मिळत नाहीत. तिथे गेल्यानंतर लक्षात येतं, इथं भाईगिरी दाखवायचं लांब, इथं डॉनगिरी दाखवायचं लांबच, इथं तर पोट भरायचं अवघड झालंय. मग पोट भरण्यासाठी कुठेतरी काम बघावं लागतं, काम बघण्यासाठी आपली पात्रता असावी लागते. आणि तिथं काम बघितल्यानंतर लक्षात येतं की त्या कामाच्या ठिकाणी फारच कंटाळा आला म्हणून कपातनं बशीत सांडेपर्यंतचा चहा देणारी आपली आई सुद्धा तिथं आपल्याला भेटत नाही. आणि कामावरून घरी आल्यानंतर थोडे पैसे कमी पडले म्हणून कुणाकडून तरी उचल आणणारा आपला बाप सुद्धा तिथं भेटत नाही. हे घरी आल्यानंतर कळतं. म्हणजे बाहेरच्या गावामध्ये गेल्यानंतर आपली पात्रता आपल्या लक्षात येते. लक्षात घ्या, बाबासाहेबांनी या महाराष्ट्रात सोडा, देशात सोडा, ज्यांनी तुमच्या माझ्यावर 150 वर्ष राज्य केलं त्या इंग्लंडमध्ये जाऊन लंडनमध्ये किंग हेनरी रोडवर 2050 चौरस फुटाच्या 3 मजली इमारतीत बाबासाहेब आंबेडकर राहिले. आजही तिथं जाऊन जर बघितलं तर त्याच्यावरती लिहिलंय की सामाजिक न्यायाचे भारतीय शिलेदार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी या ठिकाणी 1921-22 साली वास्तव्य केलं. आणि फडणवीस सरकारच्या काळात ती 35 कोटीला इमारत आपल्या ताब्यात घेतलेली आहे. कारण तुकडोजी महाराजांनी जी ग्रामगीता लिहिली ना, त्या ग्रामगीतेमध्ये त्या मतदानाबद्दल असं लिहिलं की मतदान नव्हे करमणूक, मतदान नव्हे बाजार चुणूक, मतदान जणू संधी अचूक उज्ज्वल भवितव्याची. उज्ज्वल भवितव्य जर घडवायचं असेल तर मतदान आपल्या सगळ्यांना करावं लागेल. कारण संविधान पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेतनं बाहेर पडत होते त्यावेळी आचार्य कृपलानी नावाचे सदस्य तिथे थांबले होते. आणि आचार्य कृपलानी म्हणाले की बाबासाहेब आज आप बहुत खुश लग रहे हो, क्या बात है. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं, आज तक राजा रानी के पेट से पैदा होता था, लेकिन आज के बाद राजा रानी के पेट से नहीं बल्कि मतदान पेटी से पैदा होगा. आणि म्हणून आपण सर्वांनी 100% मतदान केलं पाहिजे. आणि संविधान कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पातळीवर मोडीत निघालं नाही पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी सजग राहण्याची गरज आहे. की समाजाची सेवा तोपर्यंत करू नका जोपर्यंत आपलं स्वतःचं पोट भरत नाही, जोपर्यंत आपला स्वतःचा इन्कम सोर्स तयार होत नाही, जोपर्यंत आपलं सगळं शिक्षण पूर्ण होत नाही. त्यामुळं समाजसेवेच्या भानगडीत लगेच पडायचं नाही. नाहीतर सकाळी उठला की याची समाजसेवा चालू होते, शेजाऱ्याचं गॅस सिलेंडर आणून द्यायचं, बरोबर का? कोणीतरी आपल्या घरातून बाहेर पडल्यानंतर आपणाला सांगतं की पावशेर साखर तेवढी आणून द्या, आणि आपण दिवसभर समाजसेवा करत असतो. मी मगाशी कार्यक्रम चालू व्हायच्या आधी व्हॉट्सअपला वाचत होतो की याची सेवा केली, त्याची सेवा केली, आयुष्यभर कोणासाठी तरी पळत होता, आता सगळे घरी निघून गेले, आयुष्याच्या शेवटी एकटाच जळत होता. आयुष्याच्या शेवटी आपण एकटं जळत असतो. त्यामुळे सेवा सुद्धा लायकीच्या माणसाची करायची बरं का, लायकीच्या माणसाची सेवा करायची. समोरचा माणूस हा सेवा देण्याच्या पात्रतेचा असला पाहिजे, त्या लायकीचा असला पाहिजे. आपण सगळे लायक आहोत, त्याचं कारण 133 वर्षांनी सुद्धा आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो. म्हणजे आपण बाबासाहेबांना डोक्यात ठेवले, काळजात ठेवले.
म्हणजे फार मोठ्या उंचीवरचं बाबासाहेब आंबेडकरांसारखं हे व्यक्तिमत्व आहे. लातूरला आलोय म्हटल्यानंतर तुम्हाला आता पाणी पाजून गेलं पाहिजे. मी पाणी का म्हटलो माहित आहे तुम्हाला, सांगू का? कारण मी टू व्हीलर मधून तुळजापूर मधून इकडं लातूरला येत असताना मी शुभमजी बघितलं की दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा ओसाड शेती आहे, हिरवाई दिसतच नाही. आमच्या भागामध्ये हिरवाई भरपूर आहे, पण तुमच्याकडे हिरवाई दिसत नाही. उन्हाचे चटके आणि दुष्काळ तुमच्या पाचवीला पुजलेला आहे. पण दुष्काळाच्या आगीत सुद्धा आणि उन्हाळ्याच्या चटक्यांनी सुद्धा तुमची शेती जरी पिकली नसली तर तुमच्याकडे बुद्धिमत्ता मोठ्या प्रमाणावर पिकलेली आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये MPSC मध्ये सिलेक्ट होण्याचं प्रमाण तुमच्या भागामध्ये जास्त आहे. आणि मला माहित आहे की अशा भागामध्ये मी आलोय की महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेले विलासरावजी देशमुख साहेब तुमच्या भागातले. मला वाटतं अविनाश भारती नावाचा महाराष्ट्रभर आता जो वक्ता गाजलाय तो तुमच्या मराठवाड्यातला आहे, बरोबर? आणि मी एक चॅनेल सातत्याने बघतो, टिपिकल इंडियन गर्ल, ती तुमची लातूरची मुलगी आहे. पाण्याचा विषय एवढ्यासाठी सांगितला की मी 12 गावचं पाणी पिलोय असं कुठला माणूस म्हणतो जो जास्त अनुभव येतो. पण तुम्हाला सांगू का, 2016 साली तुम्हा सगळ्या लातूरकरांना आम्ही सांगलीनं पाणी पाजलंय. रेल्वेनं पाणी आलंय का नाही तुमच्याकडे सांगा. आणि परत एकदा बाबासाहेबांच्या संबंधानं ज्ञानामृत तुम्हाला पाजण्यासाठी सांगलीतला माणूस तुम्ही इथं बोलावला, म्हणजे ही सुद्धा मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला आता पाणी पाजलं म्हणजे वेगळ्या अर्थाने घेऊ नका, शब्दशः घ्या, कारण बऱ्याचदा शब्दांचे अर्थ बदलतात. पण तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यांच्या अनुषंगानं या जगाच्या पाठीवरचा पहिला ग्रंथ जर कोणी लिहिला असेल तर तो महात्मा फुलेंनी लिहिला. आणि शेतकऱ्यांच्या अनुषंगानं या देशामध्ये पहिल्यांदा 1927 ला मंत्रिमंडळात भाषण करणारा नेता जर कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण कोकणातली जमीन बाबासाहेबांनी खोती पद्धतीतून त्या काळात मुक्त केलेली आहे. बाबासाहेबांचं त्या काळातले एक वक्तव्य आहे की मला कायदा मंत्री बनवण्यापेक्षा तुम्ही कृषी मंत्री बनवा, शेतकऱ्यांच्यासाठी काम करायला मला जास्त आवडेल. म्हणजे बाबासाहेबांचे एकाच वेळी किती विषयात किती क्षेत्रांमध्ये ज्ञान आहे लक्षात घ्या. एक कुसुमाग्रज नावाचे कवी एक ठिकाणी असं लिहितात की महाराष्ट्रामधले एका चौकातले 5 पुतळे एक दिवशी गोळा झाले, रात्रीच्या दिवशी कुणीही नसताना एका चौथऱ्यावर आले आणि डोळ्यातनं टिप्प गाळायला लागले. एक पुतळा होता ज्योतिबा फुलेंचा. फुले बाकीच्या पुतळ्यांना म्हणाले, तुम्हाला खरं सांगू का, शेवटी मी फक्त माळ्यांचा झालो. एक पुतळा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, सांगू का, मी फक्त मराठ्यांचा झालो. एक पुतळा होता लोकमान्य टिळकांचा, ते म्हटले खरं सांगू का, मी फक्त शेवटी चितपावन ब्राह्मणांचा झालो. बाबासाहेब म्हटले मी फक्त बौद्धांचा झालो. गांधी एकमेव होते. गांधी म्हटले बरं झालं तुमच्या बाजूने कुठला तरी समाज उभा आहे, माझ्या पाठीमागं फक्त सरकारी भिंती आहेत, गांधींच्या बाजूने उभा राहणारी कुठली लोक नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांचा आणि गांधींचा भले तात्विक वाद होता, पण तुम्ही माहिती घ्या, ज्यावेळी गांधींचं निधन झालंय त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर काठी टेकत टेकत गांधींच्या अंत्यविधीला गेलेत आणि त्यांचं एक त्या काळातलं वक्तव्य आहे, माझा बाप गेल्यानंतर मी जितकं रडलो नाही तितकं बापूजींच्या जाण्यानंतर रडलो. म्हणजे ही मोठ्या माणसांची मनं जुळलेली असतात. त्यामुळे एकदम शेवटी येतो की तुमच्या माझ्या डोक्यातली ज्या दिवशी आपला देश हा मराठवाडा, आमचा पश्चिम महाराष्ट्र प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आज अमेरिकेमध्ये, जपानमध्ये जात नाही, लक्षात ठेवा.
आज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने आपण ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळी आपल्या लक्षात आलं पाहिजे, या देशामध्ये तुमच्या माझ्या मनामध्ये ऊर्जा भरवण्याचं काम ज्या घोषणेने केलं की जय भवानी जय शिवाजी ही घोषणा पहिल्यांदा या देशामध्ये जर कुणी दिली असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. म्हणजे अनेकांना वाटतं भवानी शब्दाचा उल्लेख बाबासाहेबांनी त्या काळात केला नाही, पण तुम्ही माहिती घ्या, जय भवानी जय शिवाजी घोषणा पहिल्यांदा त्यांनी दिली. एवढंच नव्हे तर बाबासाहेबांच्या प्रत्येक पत्राची सुरुवात त्या काळात जय शिवराय अशी होते. आणि बाबासाहेबांचं एक स्टेटमेंट आहे की भारतीय संविधानाचा मसुदा लिहिताना मला अजिबात त्रास झाला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर होतं. एकदम शेवटी फक्त 2 मिनिटं मी तुमची घेतो. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेकांनी जेसीबी बघितला असेल, जेसीबी नावाची मशीन. तो जेसीबी मुरुम उकरतो, माती उकरतो, सगळं उकरतो. पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक असा जेसीबी झाला जो जेसीबी इथली जुनी जळमट उपटून टाकत होता, अंधश्रद्धा उपटून टाकत होता, नव्या विचारांना पालवी फोडत होता. तो जेसीबी दुसरा तिसरा कुठला नाही, त्या जेसीबीतला J for Jyotirao Phule, C for Chhatrapati Shahu Maharaj आणि बी फॉर बाबासाहेब आंबेडकर. हा जेसीबी जोपर्यंत भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या माझ्या मनामध्ये कोणी कसले विष पेरणार नाही.